जश्ने ईद ए मिलाद यानिमित्त कुरखेडा शहरात लावलेली ही ती रोषणाई कुरखेडावासियांचे लक्ष वेधून घेत आहे. खूपच सुंदर रोषणाई नव्याने लावलेली आहे. आजपर्यंत ही रोषणाई आपल्याला कुठेही पाहायला मिळालेली नसेल, परंतु कुरखेडा शहरात ही नव्याने लावलेली रोषणाई संपूर्ण कुरखेडावासियांचे लक्ष वेधून घेत आहे. अशीच रोषणाई आपल्या सदैव जीवनात सुद्धा सदैव राहायला पाहिजे असे मला वाटते. आपल्याला काय वाटते ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कारण ही लावलेली रोषणाई एक दिखावा नसून आपल्याला संदेश देणारी आहे. अशाच प्रकारे आपल्या जीवनात सुद्धा सदैव अशीच रोशनी असायला पाहिजे असे मला तरी वाटते. जश्ने ईद ए मिलाद निमित्त संपूर्ण मुस्लिम बांधवांना माझ्याकडून खूप खूप हार्दिक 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 शुभेच्छा. ईद मुबारक हो सभी मेरे भाइयों.